सर्वांना नमस्कार. तर आम्ही आता नवीनच एक नाश्ता सेंटर सुरू केलेलं आहे आणि ते म्हणजे आपल्या चालत्या फिरत्या गाडीमध्ये. तर सुरुवात ही सकाळी सकाळी कस्टमरपासून होते आणि इथे आळेफाटा पिंपळवंडी स्टँड जवळच गाडी लावलेली आहे आणि सध्या व्यवसायासाठी अनेक जण स्पर्धेमध्ये आहेत. तर आपली जी गाडी आहे ती खरंच खूप चांगल्या प्रकारे धंदा होतो. म्हणजे पार्किंगसाठी प्रशस्त जागा पण आहे आणि मस्त निसर्गरम्य वातावरण आहे. तर हे सकाळचं वातावरण आहे आणि नाश्त्याच्या पदार्थांमध्ये पोहे, इडली, मेदूवडा, मॅगी आणि चहा, डोसा एवढे पदार्थ आपण ठेवलेले आहे नाश्त्यामध्ये. तर आपली गाडी पिंपळवंडीच्या स्टँडमध्ये सकाळी 6:30 ते दुपारी 1 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी 4 ते रात्री 8 वाजेपर्यंत उभी असते आणि ही नवीनच गाडी आपण बनवलेली आहे. आणि हे जे पदार्थ माझ्या बहिणीने बनवलेले आहेत तर त्याची चव घ्या. तुम्ही एकदा खाल्ल्यानंतर तुम्ही परत परत याल अशी अपेक्षा आहे. आणि आपण जे बनवतोय तर कोणी कूक नाही, हे आपली घरचेच माणसं आहेत आणि त्यांनी ट्रेनिंगसुद्धा घेतलेलं आहे हे पदार्थ बनवण्याचं. तर आता सकाळी सकाळी गाडी लावल्यामुळे थोडेसे पदार्थ बनवून ठेवले नाश्त्यासाठी. इडली, मेदूवडा, त्यानंतर पोहे आणि ही सगळी डिशची अशी तयारी करून ठेवली आहे. आपण रात्रीची सुद्धा गाडी इथे लावतो, तर तुम्ही जाताना आठवणीने या आमच्याकडे आणि स्वामी इडलीला भेट द्या. खूप छान चव आहे. माझी बहीण खूप छान बनवते. तिची कला एकदा बघा तुम्ही आणि तिला सपोर्ट करा. तर बाय बाय. लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करा. बाय.